जबरदस्तीने गळ्यातील सोन्याची चैन लुटणारे तिघे ताब्यात. शुक्रवारी दिनांक सोळा रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास साईकृपा बंगला, फ्लॅट नंबर अठरा, दुर्गामाता मंदिरसमोर, पंचशील नगर, सांगली येथे रोहन महेश दाभोळे व अमित महाडिक बोलत थांबलेले असताना रोहन दाभोळे यांच्या गळ्यातील सोन्याची चैन जबरदस्तीने हिसडा मारून जबरी चोरी करून पळून गेले होते. या प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्याच्या पथकाने सारंग दिलीप वारे वय एकोणीस, दीपक दगडू सकट वय एकोणीस, प्रतीक मनोज कांबळे वय एकोणीस, तिघे राहणार चिंतामणीनगर झोपडपट्टी, जुने आर टी ऑफिसजवळ, सांगली अशी अटक करण्यात आलेल्या तिघांची नावे आहेत. चोरीतील तीस हजार रुपये किमतीची सोन्याची गळ्यातील चेन पोलिसांनी जप्त केली आहे. रोहन दाभोळे यांच्या गळ्यातील सोन्याची चैन जबरी चोरी करून पळवून नेल्याप्रकरणी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी बयाजीराव कुरळे यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून सदर गुन्ह्याची व्याप्ती पाहून गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश आपल्या स्टाफला दिले होते. या गुन्ह्याचा तपास करीत असताना पंचशील नगर, चिंतामणी नगर, संपत चौक परिसरामध्ये संशयित आरोपीचा शोध घेत असताना वरील तीन संशयित आरोपी चैन जबरदस्तीने चोरून घेऊन गेले असल्याबाबतची गोपनीय बातमी पोलिसांना मिळाली होती. या तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता वरील तीन संशयित आरोपींनी गुन्हा केल्याचे पोलिसांकडे कबूल केले आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Bayajirao Kurale, police head constable Santosh Pujari, Kapil Salunke, Navnath Devkate, Akash Gaikwad, Sushant Londhe, Mohan Sonawane, Sachin Wadgave यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा.